तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
अनु घरी यायच्या आधी घरी येण्यात मजा आहे वेगळी. वा, बघूया आता बाईसाहेब कधी येतात. येत आहेत की नाही, यायला पाहिजे एवढ्यात, खरं उशीर झाला. ये ये. अरे आलीस की, ये ये.
अरे वा अक्षय, आज लवकर आलास ऑफिसमधनं?
बस बस. पाणी देऊ?
हो दे दे.
हा हे घे. बरं, तुला नक्की मी लवकर आलो असं म्हणायचं आहे का मी वेळेत आलो असं म्हणायचं आहे?
<laughs> अजिबात नाही, कारण तुला ना सध्या रोजच इतका उशीर होतो ना घरी यायला की आता तुझं ऑफिस सुटण्याची नेमकी वेळ कोणती हेच मला विसरायला झालंय.
खरं आहे तुझं. अगं एवढे सगळे प्रोजेक्ट एकामागोमाग एक चालू आहेत ना, तरी बरं आहे आज एक महत्त्वाचा प्रोजेक्ट पूर्ण झाला, त्यामुळे आता जरा रिलॅक्स आहे. बरं, एक महत्त्वाचं सांगतो, संध्याकाळी माझे सगळे मित्र जमणार आहेत, आम्ही रात्री जेवायला जाणार आहोत बाहेर, तुम्हाला उशीर होणार आहे.
काय? वा, मजा आहे का मुलाची. तुला सांगते, आमचा सुद्धा आत्ता एक रिसर्च पेपर नुकताच सबमिट झाला.
हां. वा.
गेले 3 महिने अक्षरशः रात्रीचा दिवस केला होता आम्ही. आता उद्या मस्त आराम.
वा वा, म्हणजे उद्या सुट्टी टाकलीस की काय?
येस सर, उद्या मी छानपैकी आराम करणार आहे.
बर.
अक्षय, मी काय म्हणते, तू सुद्धा उद्या सुट्टी घेतोस का?
हां, काय म्हणतेस?
एखाद्या धमाल मूवीला जाऊया आपण.
येस, मूवीला जाऊया, पण आज आमचा लंच टाइम एकदम हॅपनिंग होता. तुला सांगतो, तो विराज आहे ना आमचा ऑफिसमधला, त्याने दुपारी मेसमधल्या टेबलवर पडलेल्या उन्हाच्या कवडशांमधून एक मस्त गंमत दाखवली. मी ॲक्च्युली व्हिडिओ काढला, तुला दाखवतो थांब.
बघू.
हा बघ, हे बघ. हा, हे बघ.
अरे वा, काय सही होतं हे.
मग
म्हणजे आरसा आणि पाणी वापरून भिंतीवर चक्क इंद्रधनुष्य उमटवलं रे तुझ्या मित्राने.
मग
वा वा. पण काय रे, तुमचा तो ऑफिसचा प्रोजेक्ट सुरू होता ना, मग ऑफिसचा प्रोजेक्ट करता करता ही प्रयोग करण्याची कल्पना मधूनच कुठून सुचली त्याला?
हो, त्याचं काय झालं माहितीये का, विराजची मुलं गेली होती परवा मराठी विज्ञान परिषदेमध्ये.
हां,
तिथे त्यांना हा प्रयोग शिकवला, त्यांनी आपल्या बाबाला शिकवला. बाबा येऊन ऑफिसमध्ये सगळ्यांकडे भाव खायला लागला. <laughs> तुला सांगतो अनु, गावी ना मी खूप सुंदर इंद्रधनुष्य बघितली आहेत, पण असं शहरात आल्यानंतर चार भिंतींच्या आतमध्ये आणि तेही पाऊस नसताना इंद्रधनुष्य बघताना आणि एकदम स्वच्छ इंद्रधनुष्य बघताना एकदम भारी वाटलं.
वा. हं. हं.
वा.
खरंच रे, म्हणजे सूर्यप्रकाश 7 रंगांनी बनलाय हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण असं प्रत्यक्ष आपल्या डोळ्या देखत इंद्रधनुष्य उमटताना बघायला काय मजा आली असेल नाही?
हम्म हम्म हम्म
खरंच अवकाश ही खरोखर थ्रिलिंगच गोष्ट आहे.
अगदी.
बघ ना, इंद्रधनुष्य, ग्रह, तारे, नक्षत्र. ए अक्षय, आयडिया.
हम्म.
ए आपण उद्या नेहरू तारांगण बघायला जायचं का? Please please.
ते नेहरू तारांगण वगैरे ठीक आहे, मला सांग विराजने केलेली गंमत भारी होती की नाही?
हां, अरे एकदम हॅपनिंग.
आणि हॅपनिंग तर त्यानंतर घडलं आणि त्याचा करता करविता साक्षात मी होतो.
का तू?
हम्म.
अरे काय केलंस तरी काय तू? नाही म्हणजे सूर्यप्रकाश हा 7 रंगांनी कसा बनलेलाच नाहीये मुळी. असा उलटा शोध वगैरे नाही ना लावलास तू बाळा?
नाही नाही, म्हणजे तसंच काहीसं, पण म्हणजे नाही, म्हणजे थोडं वेगळं म्हणजे.
नका रे बाबा नका, असा उलटा शोध कुणी लावू सुद्धा नका. अरे ही दुनिया रंगीबेरंगी आहे म्हणून तर जगण्याला गंमत आहे ना.
हम्म.
बघ ना, मस्त रंगीबेरंगी पानं, फुलं, पक्षी, झाडं, वेली.
समुद्रातले शंख, शिंपले, मासे आणि रंग बदलणारे सरडे सुद्धा, त्यांच्या अंगी कला ही खरी गंमत आहे. अगदी.
तेच ना. आणि आमच्या लॅबमधली ती रंगीबेरंगी रसायनं, हा हा हा.
आले इथेही तुझे रसायन आणि ती प्रयोगशाळा आलीच का? हम्म.
अरे म्हणजे काय, रसायन आहेत म्हणून तर रंग आहेत.
हम्म.
आत्ता तू त्या सरड्याविषयी म्हणत होतास ना, सरडा सुद्धा काय करतो, त्याच्या शरीरातली वेगवेगळी रसायनं वापरूनच तर रंग बदलतो ना.
हम्म. हम्म. आणि ते पेपर पण असतात ना, लिटमस पेपर, ते रंग बदलणारे.
हां, हो.
तरी बरं आहे तू प्रयोग करून घरातल्या पदार्थांचे रंग नाही बदलत.
<laughs> तेही मी अगदी सहज करू शकते म्हटलं, पण तू आधी ऑफिसमध्ये काय करामत केलीस ते तर सांग.
हम्म. सांगतो सांगतो. म्हणजे मी काय केलं ते सांगण्यासाठी मला एक कप कडक चहा हवा. तर मला असं वाटतं की आधी तू एखाद्या पदार्थाचा रंग बदलून दाखव, मग आपण चहा घेऊया आणि मग मी तुला काय केलं ते सांगतो. चालेल?
हे बघ, त्या विराजने भाव खाल्ला ना म्हणून आता तू इथे भाव खाऊ नकोस.
अरे
हे बघ, मी देते तुला चहा, पण मी कुठला प्रयोग करून दाखवणार नाही, कारण मी सध्या ब्रेकवर आहे.
नाही, पण चहा तर घेऊया.
हो, आणते चहा, आणते.
हा चाल, छान करा आलं घालून.
अगदी आलेच.
येस.
अक्षय, गरमागरम चहा तयार.
तयार आहे का? वा.
अरे ठेव की जरा मोबाईल बाजूला ठेव ना.
हो हो हो, ठेव.
घे चहा, घे चहा घे.
येस येस, तू पण घे.
येस,
येस, वा वा.
चला गरमागरम चहा पी आणि होऊन जाऊ दे तुझ्या आजच्या शोधाचं सादरीकरण.
हो. नाही, होत ना. मी काय म्हणतो, माझा गरमागरम चहा संपेपर्यंत तू ते एक पदार्थ बदलायचा तो एक प्रयोग करून दाखव ना लगेच.
हां, नाही अक्षय, सध्या पुढचे 36 तास मी मस्तपैकी ब्रेकवर आहे, त्यामुळे मी तुला एक काम करू का?
हम्म. काय?
प्रत्यक्ष प्रयोग दाखवण्याऐवजी मी तुला एक व्हिडिओ क्लिप दाखवते, ज्याच्यामध्ये जास्वंदीच्या रसाने घरातल्या पदार्थांचे रंग कसे बदलतात हे दाखवले.
हां, कसली? हां, नाही, ऐक ना.
बघ बघ, तुला आवडेल. हे बघ,
बरं. हम्म. दे.
हे बघ,
हम्म.
हे बघ, एका बीकरमध्ये थोडंसं पाणी घेतलंय, पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये जास्वंदीच्या फुलाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. थोड्या वेळाने पाणी उकळून जास्वंदीच्या फुलाचा अर्क तयार होईल, तो हा असा. आणि अर्क एकदा थंड झाला की तो त्यांनी गाळून घेतलेला आहे. हे बघ, गाळतायत ते, त्यामुळे जांभळटसा रंगाचा फुलाचा अर्क तयार होतो. किती सुंदर दिसतोय रंग. आता कागदी पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती जास्वंदीच्या पाकळ्या घासून तो रंग त्या पट्टीवर उतरलाय आणि त्या सुकवलेल्या आहेत. डिटर्जंट पावडरचं द्रावण दिसतंय, आमलारी किंवा अल्कली, आणि त्याच्यामध्ये जास्वंदीच्या फुलाची पट्टी त्यांनी बुडवलेली आहे. काय झालं, हिरवट निळसर असा रंग मिळालेला. आता पाण्यामध्ये पुढची पट्टी बुडवल्यानंतर काय दिसतंय, तर रंग बदल झालेलाच नाहीये. आणि आता टॉयलेट क्लीनरमध्ये ती पट्टी बुडवल्यानंतर केशरी गुलाबीसा रंग झालेला आहे बघ, कारण ते आहे ॲसिड, आम्ल. आता जास्वंदीच्या फुलाचा जो अर्क आहे तो थेटपणे डिटर्जंट पावडरमध्ये ओतलेला आहे, हिरवट निळसर असा रंग झालेला आहे. पाण्यात अर्क ओतल्यानंतर रंग बदललेला नाही आणि टॉयलेट क्लीनरमध्ये अर्क घातल्यानंतर केशरी रंग मिळालेला आहे. वाह, किती मस्त होतात ना हे रंग बदल.
हे मस्त आहे का? हे ते पदार्थामध्ये काय ते आम्ल का काय असतं त्याच्यामुळे?
हां हां, आम्ल, आम्लारी किंवा अल्कली आणि उदासीन.
हां हां हां, त्याच्यामुळे हे बदलतं ना, रंग बदलतात ते.
करेक्ट.
हां.
आणि हो, मी तुला एक मिनिट हां, मी तुला अजून एक व्हिडिओ क्लिप दाखवू का, म्हणजे ज्याच्यामध्ये आम्ल आम्लारी अशी काहीच गडबड नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म,
यामध्ये ना काही धातूंचे क्षार आहेत ज्याच्यामुळे चक्क बर्नरच्या ज्योतीचा रंग बदलतो.
हम्म.
आहे की नाही गंमत?
अरे वा, बघू बघू.
हे बघ.
निळ्या ज्योतीचा बर्नर असा पेटलाय. कॉपर सल्फेटमध्ये त्यांनी तार बुडवून घेतली. कॉपर सल्फेट हा क्षार म्हणजे तांब्याचा क्षार ज्योती मधोमध धरलेला आहे. छान हिरवट रंगाची ज्योत होती, मध्ये लालसर सुद्धा दिसते. आता स्ट्रॉन्शियम क्लोराईड हा क्षार घेतलेला आहे. पिवळसर केशरी अशी ज्योत दिसते. या स्ट्रॉन्शियमने काय सुंदर रंग दिलाय त्या ज्योतीला, मस्तच दिसतंय. आणि आता मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड ज्योतीला कोणता रंग देतंय ते बघूया. सोनेरी रंगाची ज्योत दिसते. वाह, ही ज्योत सुद्धा किती तेजस्वी दिसते नाही? आणि आता बेरियम क्लोराईड, बेरियम धातूचा क्षार घेतलाय, त्याची ज्योत अशी केशरी रंगाची दिसते.
काय सुंदर ठिणग्या दिसतात ना, म्हणजे अगदी दिवाळीत जशा फटाक्यांच्या दिसतात ना उडताना ठिणग्या, तशा दिसतात का. वा.
अरे फटाक्यांमध्ये रंगीत ठिणग्या दिसण्यासाठी हे क्षार तर वापरतात ना.
म्हणजे ह्या सोडियमच्या क्षारामुळे तयार होणाऱ्या ठिणग्या ह्या मी आमच्या घरात पण बघितल्या आहेत.
घरात?
हो.
तू काय घरात फटाके उडवायचास की काय?
नाही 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 नाही, अगं माझी आजी आहे ना, तर ती लहानपणी माझी मीठ मिरचीने दृष्ट काढायची आणि मग त्या मिठातले म्हणजे ते सोडियमचे क्षार ती चुलीत टाकायची की त्याच्यातून अशा चमकदार सोनेरी ठिणग्या उडायच्या.
भरोसा नाही. हां हां, वा वा वा, एकदम परफेक्ट निरीक्षण आणि तर्कसुसंगत विचार. वा वा, म्हणजे तुझ्याकडे सुद्धा आहे की रे वैज्ञानिक दृष्टिकोन. वा.
आहेच की मग, म्हणूनच तू माझ्यावर लग्न केलंस ना, म्हणजे हा वैज्ञानिक दृष्टिकोन आणि माझी काव्य प्रतिभा बघून वगैरे.
बरं, आता तुझं हे भाव खाणं पुरे झालं, पण मला आधी हे तर सांग, तू नेमका गोंधळ काय घातलायस?
सांगतो सांगतो, आजचा दुपारचा गोंधळ तुला मी सांगतोच, पण त्याआधी आमची आजी जी होती ना, ती लहानपणी एक रंगांचा प्रयोग करायची, तो मी तुला करून दाखवणार आहे आणि मग त्यानंतर मी तुला निवांत आमचा आजचा गोंधळ सांगणार, कारण आज वैज्ञानिक गोंधळ घालायचा टर्न माझा आहे. <laughs> हम्म.
वा अक्षय, तुझी आजी प्रयोग करायची?
हम्म.
वा, हे ऐकून खरंच बरं वाटलं.
हम्म.
चला, म्हणजे आता आजीबद्दलच्या विश्वासापायी मी तुला वैज्ञानिक प्रयोग दाखवण्याची परवानगी देते.
हम्म. हम्म.
नाही, तू जरूर प्रयोग कर, पण हो, प्रयोग झाल्यानंतर मला कविता करून दाखव असं काही म्हणू नकोस रे बाबा, ते काही मला जमत नाही.
हम्म. नाही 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 नाही. थांबा एक मिनिट.
काय चाललंय अक्षय, आता कोणाला फोन करतोयस? ठेव ना फोन बाजूला प्लीज.
अगं अरे हो, वॉचमनला फोन करतोय.
वॉचमॅनला कशाला?
अच्छा, तुला तुझा हा वैज्ञानिक गोंधळ बघण्यासाठी प्रेक्षकच जर हवे असतील ना, तर मी शेजारच्या मावशींना बोलवते ना.
शेजारच्या मावशी चुना खातात.
काय?
माझ्या प्रयोगासाठी मला प्रेक्षक नको आहेत, मला माझ्या प्रयोगासाठी चुना हवा.
अरे काय बोलतोयस काय अक्षय तू? बरं आहेस ना? नाही, एक प्रयोग काय तुझा यशस्वी झाला तर फुल सुटलायस तू. चुना कशाला हवा आता?
प्रिये, मला आजच्या प्रयोगासाठी चुना हवाय. मी ऑफिसमध्ये जो गोंधळ घातलाय तो तुला सांगेपर्यंत खालून मला वॉचमन चुना आणून देईन. याला म्हणतात टाइम मॅनेजमेंट.
ओ
हां, त्याचा तुझा तसा त्याच्याशी काही संबंध नाही आहे, पण तरी.
हो का?
हां, हॅलो राजू. हां ऐक ना, मला ना ते कॉर्नरचं आपलं ते पानाचं दुकान आहे ना, हां त्याच्याकडून ती ती चुन्याची ट्यूब असते बघ ती, हां हां ती दे ना जरा आणून. हां येस.
हम्म.
तर आता
हम्म.
आम्ही दुपारी जो गोंधळ घातला हां तो तुम्हाला मी आता सांगतो काय झालं ते.
हां, सांग.
तर हा जो आमचा विराज प्रयोग करून दाखवत होता ना, तेव्हा माझ्या मनात पण एक प्रश्न, मी प्रश्न म्हणण्यापेक्षा खरं तर एक प्रयोग होता, तो मी सांगून टाकला.
हो, तुझ्याही मनात प्रयोग येतात? कमाल आहे.
म्हणजे कसं असतं हे बघ, प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या मनात काही ना काहीतरी वैज्ञानिक शंका, प्रश्न निर्माण होतच असतात आणि मग त्या अनुषंगाने आपणही काहीतरी करून बघावं असं त्यांना वाटत असतं.
हो.
फक्त दरवेळेला सगळी मंडळी धाडस करतात असं नाही. मी आज ते धाडस केलं एवढंच.
वा, म्हणजे माझ्या सहवासात राहून तू धाडसी झालास तर. वा वा वा. पण काय रे, केलंस तरी काय तू? नाही म्हणजे सूर्यप्रकाश तपासण्यासाठी डायरेक्ट सूर्याच्या दिशेने उड्डाण वगैरे नाही ना?
हे बघा अनुबाई, जरी मी रोज सकाळी उठून मारुती स्तोत्र म्हणत असलो तरी श्री हनुमंतरायासारखं काही मी धाडस केलेलं नाहीये.
<laughs> हां.
हा, तेवढं मला कळतं.
बरं,
आता मी काय सांगतोय ते शांतपणे नीट ऐकणार का?
एकदम शांत.
हां
हे बघ, हाताची घडी आणि तोंडावर बोट. की तोंडात बोट घालू?
ओके. आता तोंडावरच ठेव, माझी आयडिया बघितलीस की आपोआपच तुझी बोटं तोंडात जातील. तर अनु, आज आम्हाला विराजने सूर्यप्रकाश 7 रंगांचा बनलेला आहे त्याचं एक फॅन्टॅस्टिक प्रेझेंटेशन दाखवलं.
हम्म. हम्म.
तेव्हा मी त्याला विचारलं की म्हटलं तुझ्या या सत्याचा आपण उलट पडताळा घ्यायचा ठरवला तर?
हम्म.
त्यावर विराज म्हणाला म्हणजे म्हणजे मी त्याला म्हटलं हे बघ, तू म्हणतोयस की सूर्यप्रकाश 7 रंगांचा बनलेला आहे, सूर्यप्रकाशातून 7 रंग बाजूला काढले, तर आता उलट जर केलं म्हणजे हे 7 रंग जर एकमेकात मिसळले तर परत आपल्याला सूर्यप्रकाशासारखा पांढरा रंग मिळायला पाहिजे. तर माझ्या या प्रश्नावरती विराज लागला हसायला आणि मला म्हणाला तू काय स्वतःला न्यूटन समजतो का?
हम्म.
मी म्हटलं का रे, काय झालं? तर विराज काय म्हणाला माहितीये का, की ते 7 रंग कागदावर एकावर एक जर असे काढले तर ते एकमेकात मिसळून त्याचा पांढरा रंग होणार नाही. त्यासाठी 7 रंगांच्या पट्ट्या एका वेगाने गोल फिरवल्या तर मग त्याच्यातून पांढरट रंग दिसतो म्हणाला. आणि म्हणाला त्याला म्हणतात न्यूटनची तबकडी, न्यूटन डिस्क.
बोल बोल. हां,
मी आता तेच म्हणणार होते. हा प्रयोग लहान लहान मुलं तर अगदी सहज करतात. तू काय अशी आयडियाची कल्पना केलीस?
बरोबर आहे का तुझं? लहान लहान मुलं करतात, मी लहानपणी बघितलाय, मला माहिती आहे प्रयोग, पण आज आम्ही ते प्रत्यक्ष करून बघितलं.
हां.
आम्ही काय केलं, आमच्या ऑफिसमध्ये एक टेबल फॅन आहे, त्याची समोरची बाजू काढली आणि त्याच्या पात्यांवरती 7 रंगांचे पट्टे काढले आणि ते पट्टे काढून झाल्यावरती दिला पंखा फिरवून. <laughs> हो मग.
हो, अरे वा, मस्त कल्पना आहे.
हम्म हम्म
म्हणजे तुम्ही पंख्यांच्या पात्यांना रंगीत वेगवेगळे कागद लावले आणि मग तो पंखा फिरवून दिला.
हम्म हम्म हम्म.
मग मिसळले का ते रंग? आणि तू जो म्हणतोयस तो पांढरट रंग दिसला?
मी सांगून कशाला, तू प्रत्यक्ष बघ ना, तुला मी त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. हा बघ, हा हे बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हे असे हो फिरले.
हां, तरीच म्हटलं व्हिडिओ तर तुझ्याकडे असणारच. बघू.
हे बघ, सुरुवातीला असे सगळे 7 रंग होते ना, ते पंखा सुरू झाल्यावर मिसळले गेले आणि मग असा पांढरटसर, इथे तो राखाडी वाटतोय पण असा पांढरटसर एकच रंग दिसायला लागला.
अरे वा, तुमच्या ऑफिशियल प्रोजेक्टपेक्षा हाच प्रोजेक्ट जास्त इंटरेस्टिंग झाला असेल. धमाल ना?
मग आहे की नाही धमाल? एखादी गोष्ट होते असं पुस्तकी ज्ञान आपल्याला असतं ग, पण त्या ज्ञानाचा उपयोग करून थोडीशी उठाठेव करून हां तो अनुभव प्रत्यक्षात घेण्यातली मजा काही वेगळीच असते.
हम्म. हम्म.
शोध वगैरे लावणं जाऊ द्या, पण शोध कसा लागतो हे कळणं सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे की नाही?
हम्म. हम्म, खरंय. आत्ता तुला कळेल मी माझ्या लॅबची सारखी जपमाळ का ओढत असते ते. पण काही म्हणा अक्षय, आज तू खरंच तोंडात बोटं घालण्याची वेळ आणलीस. <laughs>
चुना आला.
आला. हम्म. आला का चुना?
चला, चुना मिळालेला आहे. आता मी तुला माझ्या आजीचा प्रयोग दाखवतो आणि मग काय ती तोंडात बोटं घालायची ती घाल.
बर.
हा चल.
<laughs> बर चल. हो हो.
चुना ट्यूब आहे आपल्याकडे, ही इथली मी हळद घेतो, हे ठेव तिथे.
हां. दे.
हां, आणि हे एक छोटं भांडं, चमचे हे घे, आणि पाणी लागणार आपल्याला थोडंसं, थोडंसं पाणी.
वा, सगळी तयारी करून ठेवली आहेस. बर.
तर मी तुला स्टेप बाय स्टेप सांगतो काय करायचं ते. ह्या छोट्या भांड्यामध्ये ही थोडी हळद घेतली मी,
हम्म.
थोडंसं पाणी टाकतो.
हम्म.
हां, अगदी अगदी थोडंसं पाणी टाकलं.
हम्म. तू प्रयोग करतो हे बघूनच मला मजा येते. हा.
मग
हम्म. <laughs>
व्यवस्थित ओलसर झाली हळद.
हो.
आता घ्यायचा चुना,
हम्म.
थोडासा चुना असा मी कडेला काढून घेतला.
तर हे हा, आता हे बघा, आता बघ नीट. ते थोडासा चुना घेऊन याच्यात मी आता थोडं वरून पाणी टाक, थोडंसं. हां, टाक इथे वाट. बस.
वा.
हा बघ, झाला की नाही लाल रंग, है ना? कसा लाल रंग आला बघ, कुंकू तयार.
कुंकू तयार.
तर अशा प्रकारे हळदीमध्ये चुना मिक्स करून हे असं ढवळत राहिलं की त्याचं हळूहळू लाल कुंकवात रूपांतर होतं. तर अशी आमची आजी हळदीत चुना मिसळून कुंकू तयार करायची आणि ते वापरायचे. झालं?
वा. अरे अक्षय, हा प्रयोग मला माहिती होता, पण हा प्रयोग तुझी आजी करत होती याचं मला आश्चर्य वाटलं.
हा हो.
<laughs> हां,
<laughs> अगं तुला सांगू का, हे बघ, प्रयोग वगैरे आपण म्हणतो.
बरोबर.
हां, आजी नेहमीच अशाच प्रकारे तिचं कुंकू तयार करायची, हळदीत चुना मिक्स करून.
हम्म.
पण तिला ना किती हळदीमध्ये किती चुना मिक्स करायचा याचं नेमकं प्रमाण ठाऊक होतं. मी आत्ता जे केलं ना ते आपला अंदाज पंच आहे.
हम्म.
हां, पण तुला सांगतो अनु, हळदीचं आणि चुन्याचं प्रमाण नीट जर माहिती नसेल आणि जर आपण कुंकू तयार केलं ना तर त्याचा त्रास होऊ शकतो.
हम्म. हो, खरंय.
हम्म.
म्हणजे प्रमाण नक्की माहिती असल्याशिवाय असं घरच्या घरी कुंकू तयार करण्याचा प्रयोग जो आहे तो धोकादायक ठरू शकतो.
हम्म. करेक्ट.
आता मी तुला आणखीन एक सांगते.
हम्म.
म्हणजे हळदीपासून कुंकू तयार करण्यासाठी आपण चुना वापरतो, पण जर घरच्या घरी हळदीचा रंग लाल कसा होतो हे बघायचं असेल ना, तर त्यामध्ये कुठलंही अल्कली, आमलारी म्हणजे अगदी साबणाची पेस्ट करून पण आपण घालू शकतो.
हम्म. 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 हम्म.
हो. हां.
म्हणजे अल्कली मिसळल्यामुळे हळद लाल होते, बरोबर? पण मग जर लाल हळद पुन्हा पिवळी करायची असेल तर त्यात कुठलं आम्ल मिक्स करायला लागेल?
हं. अरे वा अक्षय, आज काय झालंय तरी काय तुला? म्हणजे एका मागोमाग एक प्रश्न विचारतोस.
हम्म.
नाही नाही, चांगलंय चांगलंय.
हम्म.
पण मी काय म्हणते, तू असे प्रश्न विचारण्यापेक्षा स्वतःच करून बघ ना.
हम्म.
एखादा आमलं त्या लाल हळदीत घालून बघ.
म्हणजे ऍसिड?
हो.
आपल्या घरात ऍसिड आहे?
अरे म्हणजे काय, आता जास्वंदीचा प्रयोग नाही बघितला?
हां. हो, मगाशी.
त्यात होतं ना लिंबाचा रस. ए पण थांब अक्षय, मला तुला हे नक्कीच सांगायला आवडेल की आज जे काही तू सांगितलंस ना ते सगळं खरंच खूप भन्नाट होतं.
हां. हं. भन्नाट होतं की नाही? आता घाल तोंडात बोट. <laughs> बरं ऐक, मला सांग, तू उद्या नक्की सुट्टी घेतलीयस?
<laughs> बरं, हां. हो.
चल मग मी पण उद्या दांडी मारतो आणि आपण दोघेही मिळून जाऊया नेहरू प्लॅनेटोरियमला.
खरंच?
येस.
खरंच जाऊया. वा. अरे तुला सांगते, मी खूप लहान असताना तिथे गेले होते. आपण उद्या जाऊया. वा वा वा.
येस. अगं तू एकदा तरी बघितलंयस लहान असताना, मी अजूनपर्यंत एकदाही नाही बघितलेलं.
हो.
तर उद्या आता मोहीम किल्ले तारांगण. हा बरं, आता मी मात्र पळतो कारण हे सगळे जमलेले असणार.
येस. हां.
तो बऱ्याच दिवसांनी आमचा एक मित्र पण येणार आहे. हा, तर मी रात्री जेवून येणार आहे बरं का.
हो.
हा हो हो, लवकर येतो.
बरं, पण लवकर येशील. हं?
चल bye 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 bye.
चल चल, bye Bye.
हा.
तर मंडळी, आजच्या भागाचे प्रश्न.
अल्कली घातल्यावर हळद कोणत्या रंगाची होते?
लिंबाच्या रसामध्ये जास्वंदीच्या फुलाचा रस मिसळला तर कोणता रंग मिळतो? मंडळी, बघत रहा Vidnyanam Janhitay आपल्या Sahyadri वाहिनीवर.
विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.